चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतोय मनापासून स्वागत. सर्वांच्या मनातील सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की कधीपर्यंत होणार आता संपूर्ण राज्यामध्ये पेरणीयोग्य पाऊस. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की पेरणीयोग्य पावसासाठी सामान्य कास्तकार बांधवांना आणखीन किती वाट पाहावी लागणार. खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर तुमच्या मनातील सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे, जर या प्रश्नाचा आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जिथं व्हिडिओ आवडेल तिथं लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. सर्व कास्तकार बांधवांच्या मनातील एकच सवाल आहे की अखेर संपूर्ण राज्यामध्ये पेरणीयोग्य पाऊस कोसळण्यासाठी आपल्याला आणखी किती वाट बघावी लागणार. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर संपूर्ण राज्यामध्ये पाऊस हा उघडीप देतोय. मागच्या दहा बारा दिवसापासून आपल्या राज्यामध्ये पाऊस हा कोसळलाच नाही. जर दुसरीकडे आपण बघितलं तर दरवर्षी सात जूनच्या आसपास मान्सून हा तळकोकणात दाखल होतो. यंदाच्या वर्षी तर मान्सून तब्बल अकरा दिवस अगोदर म्हणजे सव्वीस मेच्या आसपासच तळकोकणात दाखल झाला आणि अशा परिस्थितीमध्ये मात्र मान्सून एकोणतीस मे नंतर रखडला. मग अशा परिस्थितीमध्ये कास्तकार बांधवांना हा प्रश्न सतावत आहे की मान्सून पुन्हा सक्रिय कधी होणार, पेरणीयोग्य पाऊस कधीपर्यंत कोसळणार आणि आमच्या असणाऱ्या पेरण्या कधीपर्यंत आटोपू शकतात. चला या सर्व प्रश्नांची आता अचूक उत्तरे जाणून घेऊया. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये आणि इकडं अरबी समुद्रामध्ये जे आहे तर अनुकूल परिस्थिती निर्माण होत आहे, परंतु ही अनुकूल परिस्थिती खऱ्या अर्थानं निर्माण होण्यासाठी आपल्याला जूनच्या दहा तारखेनंतरचा विचार करावा लागेल आणि खऱ्या अर्थानं जूनच्या बारा तारखेपासून याचा प्रभाव आपल्याला आपल्या महाराष्ट्रावरती दिसू शकतो आणि तेरा जूनपासून अनुकूल परिस्थिती घेत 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 पाऊस हा सर्वदूर संततधार कोसळणार आहे. म्हणजे पेरणीयोग्य पाऊस हा आपल्याला मध्यंतरी दिसेल, परंतु कंटिन्युअस पावसाचा विचार केला तर जूनच्या तेरा तारखेपासून पाऊस हा कोसळणार आहे. म्हणजे राज्यातील कास्तकार बांधवांचा जो प्रश्न आहे की कधीपर्यंत संपूर्ण राज्यामध्ये कोसळणार पेरणीयोग्य पाऊस, तर या प्रश्नाचं उत्तर आहे की तुम्हाला आजपासून वातावरणात बदल दिसेल, पाऊस कोसळताना दिसेल, परंतु खऱ्या अर्थानं ज्या पावसाची ज्या जमिनीतल्या ओलीची तुम्हास गरज आहे ती तेरा जून नंतर भागेल. म्हणजे तेरा जून नंतरच पेरणीयोग्य पाऊस होण्याची आहे इथं शक्यता. तर हे होतं तुमच्या प्रश्नाचं उत्तर. I hope तुम्हाला हे उत्तर समजलं असेल, आवडलं असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. पावसाबद्दल अपडेटेड माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडते यूट्यूब Mazi sheti आणि त्याचबरोबर इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी चॅनलला शेअर करा आणि चॅनलच्या व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, असाच एखादा नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उद्याला आपल्याला आवडते युट्यूब जे Mazi sheti याच्यावर मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत मानतो मनापासून आभार.